राजेश पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजेश पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजेश पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी. महादेव हर हर महादेव.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराज के जय, छत्रपती संभाजी महाराज के जय, जय छत्रपती शिवाजी महाराज के जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती संभाजी राजे के जय, छत्रपती संभाजी राजे के जय. खेड्यातलं होत साहेब आता खेड्यातलं होत.
क्षत्रिय कुलावतंस महातेजस्वी महापराक्रमी रणमर्दन विद्वान मुघल संहारक चारित्र्यवंत बुद्धिनिष्ठ शिवपुत्र श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंचा.
तर मी सामुदायिकरित्या आपल्याला विनंती करतो, शहराच्या अध्यक्षताई.
तुम्ही आमच्या हवा.
रमेश पाटील, सरपंच दुगावकर, सांगा. डांगे पाटील.
संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी, जय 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 भवानी. आगे बढ़ो. आमदार राजेश पवार साहब, तुम आगे बढ़ो. आमदार राजेश पवार, तुम आगे बढ़ो. पूनम ताई, तुम आगे बढ़ो.
हम साथ रहेंगे और इसी के साथ यहाँ पे.
छत्रपती संभाजी महाराज. खरंच आपला इतिहास आपल्याला खूप काही शिकवून जातो, पण आजच्या काळामध्ये असं काही युवा पिढी विस्कटलेली आहे की त्यांना प्रत्येक क्षणाला आपल्या इतिहासाची आठवण करून देणे गरजेचे आहे. आज आपण महाराजांची जयंती साजरी करत असताना मला एवढं सांगावंसं वाटतं की आपल्या स्वराज्याचा इतिहास तर सगळ्या जगाला ज्ञात आहे, पण जेव्हा संभाजी महाराज आठ वर्षाचे होते तेव्हा शिवछत्रपती महाराजांनी आपल्या मुलाचा वयाचा विचार न सुद्धा करता आपल्या स्वराज्यासाठी आपल्या आठ वर्षाच्या शंभू बाळाला त्यांनी आपल्या स्वराज्याच्या साठी शत्रूकडे पाठवलं. स्वतःच्या काळजाच्या तुकड्याला सुद्धा त्यांनी शत्रूकडे पाठवलं, तेही आपल्या रयतेसाठी, आपल्या स्वराज्यासाठी. खरंच किती महान महाराजांचे कार्य आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि तसेच शंभू महाराजांचे फक्त बत्तीस वर्षाचे आयुष्य होते, पण त्या बत्तीस वर्षाच्या काळामध्ये आपण सात जन्म जरी घेतलो तरी त्यांच्या इतकं आपण काही करू शकत नाही. कारण आज जो इतिहास आपल्याला सांगत आहे, प्रत्येक क्षणी शिवाजी महाराजांचे, माँसाहेबांचे आणि छत्रपती संभाजी महाराजांचे कार्य हे खूप महान होते. आणि आपण जर कुठल्याही क्षेत्रामध्ये त्यांच्या विचारांचा वारसा चालवत राहिलो तर आपल्याला कुठल्याही जगातल्या प्रत्येक क्षेत्रातले प्रश्नाचे उत्तर हे आपल्या इतिहासामध्ये सापडते. आज जयंतीनिमित्त पुन्हा एकदा महाराजांना मानाचा मुजरा. आणि तसेच चौदा मे म्हणजेच आज आपल्या नायगाव विधानसभेचे कार्यसम्राट, विकास पुरुष, भाग्यविधाता आदरणीय आमदार साहेब राजेशजी संभाजी पाटील पवार यांचा वाढदिवस, त्या निमित्ताने आज येथे अल्पोपहाराचे नियोजन केलेले आहे. आणि नायगाव विधानसभेचे भाग्यविधाते आमदार साहेब यांना असंख्य कार्यकर्त्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि तसेच येथे उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, यांचे खूप खूप आभार. आणि तसेच सर्वांनीच येथे अल्पोपहाराचे घेऊनच सर्वांनी थांबायचं आहे. तसेच सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
राहुल पाटील, धनंजय पाटील यांनी या ठिकाणी.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज चौदा मे म्हणजेच आपल्या स्वराज्याचे धाकले धनी शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती. जयंतीनिमित्त महाराजांना मानाचा मुजरा. औरंगजेबाच्या पाच लाख फौजेशी ज्यांनी आठ वर्ष सलग झुंज दिली ते आपले छत्रपती संभाजी महाराज फक्त धर्मवीरच म्हणून नाही तर स्वातंत्र्यवीर सुद्धा म्हणावं असं वाटतं. कारण त्यांनी फक्त धर्मासाठी नाही तर स्वातंत्र्यासाठी, आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या देशासाठी खूप काही केलेलं आहे. आणि तसेच आज चौदा मे म्हणजेच योगायोग आपल्या नायगाव विधानसभेचे विकास पुरुष आमदार साहेब आदरणीय राजेशजी संभाजी पाटील पवार यांचा वाढदिवस, त्यानिमित्ताने आज येथे अल्पोपहाराचे नियोजन केलेले आहे आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये नायगाव येथील ग्रामीण हॉस्पिटलमध्ये फळ वाटप केलेले आहे. माझी इच्छा अशी आहे की आज आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आजपर्यंत नायगाव विधानसभेचा जो विकास झालेला नव्हता तो विकास तर त्यांनी केलेलाच आहे, पण राहिलेल्या आणखी काही कार्याची आवश्यकता आहे आणि त्या निमित्ताने असंख्य कार्यकर्त्याकडून मी आमदार साहेबांना खूप खूप शुभेच्छाही देते आणि त्यांच्याकडून अशी अपेक्षा ठेवते की राहिलेले सुद्धा कार्य आपले विधान नायगाव विधानसभेचे त्यांनी पूर्ण करावेत ही इच्छा आहे, ही अपेक्षा ठेवते. आणि तसेच ज्याप्रमाणे आपल्या इतिहासातील छत्रपती शिवाजी महाराज आणि तसेच छत्रपती संभाजी महाराज आणि त्याच आपल्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब शहाजीराजे, शहाजीराजांनी ज्या पद्धतीने माँसाहेब जिजाऊंना एक महिला म्हणून घरामध्ये न ठेवता त्यांनी स्वतः जिजामातेला सोबत घेऊन आपल्या जहागीरचा प्रदेश दाखवला आणि प्रत्येक रयतेमधील प्रत्येकाचे दुःख आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील केलं आणि त्यांना दाखवलं की आपल्या रयतेला काय हाल अपेक्षा आहेत. त्याचप्रमाणे आजच्या काळामध्ये आपले नायगाव विधान माननीय आदरणीय राजेशजी पवार साहेब यांनी सुद्धा आपल्या पत्नीला एक महिला म्हणून घरामध्ये न ठेवता पूनमताईंना सोबत घेऊन आपल्या नायगाव विधानसभेमध्ये प्रत्येकाच्या भावना समजून घेणे आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील होणे याबद्दल जागरूक करून त्यांनी पूनमताईंना समोर आणले आहे. आणि पूनमताईमुळेच, आदरणीय पूनमताईमुळेच आम्ही आज इथे आपल्यासमोर उपस्थित राहू शकलो आणि दोन शब्द बोलू शकलो. आज नायगाव विधानसभेमध्ये एक आमदार पण दोन कामगार अशी सांगायला काही अडचण नाही. आणि आमदार साहेबाबद्दल सांगायचं म्हणलं तर खूप काही आहे. आज बोले तैसा चाले, त्यांची वंदावी पाऊले, याप्रमाणेच आपल्या आमदार साहेबांचे कार्य चालू आहे. त्याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद देते आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा असंख्य कार्यकर्त्याकडून आणि आमच्या फॅमिलीकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आई जिजाऊ, दादासाहेब आपणास आई जिजाऊ खूप उदंड आणि निरोगी आयुष्य देवो. धन्यवाद.
संभाजी महाराज म्हणजे काय, तर छत्रपती संभाजी महाराज म्हणजे प्रभू रामचंद्राची एक वचनबद्धता, छत्रपती संभाजी महाराज म्हणजे बुद्धाची समता, असे धर्मवीर धर्मरक्षक महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती संभाजी राजांच्या जयंतीच्या निमित्तानं व आमच्या सर्वांचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार राजेशजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या जनता हायस्कूलच्या कॉम्प्लेक्समध्ये सं श्रद्धा एम्पोरियम येथे महाराजांची जयंती आणि आमदार साहेबांचा वाढदिवस हा दुग्ध शर्करा योग योगायोग म्हणून आपण साजरा करत असताना नायगाव शहरातील आणि नायगाव तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्वच कार्यकर्ते एकत्रित येऊन वडजे पाटील यांच्या एम्पोरियमच्या दुकानाच्या समोर आपण सर्वांच्या उपस्थितीत हा अत्यंत प्रेरणादायी उपक्रम साजरा करत असताना सकाळी नऊ वाजता आमदार राजेश पवार साहेब यांच्या कार्यालयात छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून जयंती साजरी करण्यात आली. त्यानंतर नायगाव हेडगेवार चौकामध्ये येऊन फटाके वाजून जल्लोष साजरा करण्यात आला. त्यानंतर शासकीय रुग्णालयामध्ये आमच्या रुग्णांना फळ वाटप करण्यात आले आणि तदनंतर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज जयंती व वाढदिवस साजरा आपण करतोय. योगायोग आपण पाहत असताना एक मोगलांच्या धडकीत भरणारी ही धाडस आणि महाराष्ट्राची मातृभूमीत जन्मालेला हा पुत्र छत्रपती शिवाजी राजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरा करत असताना एवढीच आपल्याला प्रेरणा घेऊन जायची आहे. उद्याचं भारताचं भवितव्य घडवणारा युवक बांधव, उद्याचं देशाचं हित जपणारा युवक बांधव, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या भूमिकेतनं आपल्याला शिकाल तर शिकाल आणि पिकाल तर पिकाल, नाहीतर भंगारमध्ये जाऊन विकाल. म्हणून आपल्याला आपल्या मुलाबाळांना एक प्रेरणा द्यायची आहे आणि त्या अनुषंगानं आपण जयंती आणि वाढदिवस साजरा करतोय. डोक्यावरती छत्रपती संभाजी नाचण्यापेक्षा डोक्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे विचार घेऊन उद्याच्या भवितव्यामध्ये आपल्या सर्व जनतेला तो विचार पेरण्याचं काम आम्हाला आमच्या आमदार साहेबांनी शिकवलेले आहे. या भागाचा विकास करत असताना एकच सांगणार आहे, डॉक्टर काकडे साहेबांनी प्रत्येक कार्यक्रमात शेरोशायरी मारतात, मला थोडी थोडकी मोडकी शेरोशायरी येते. अकेला ही निकला था मंजिल की तलाश में, लोग आते गए और कारवा बनता गया, असं हे उमद नेतृत्व राजेशजी पवार साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला बघायला मिळालं. आणि नायगाव तालुका, नायगाव मतदारसंघामध्ये एक क्रांतिकारी एक मूल जन्माला आणलं म्हणजे ते विकास नावाचं. आणि विकास माझा हा संपूर्ण एकच ध्यास असं हे दाम्पत्य पूनमताई पवार आणि राजेशजी पवार साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला बघायला मिळालं. येणाऱ्या काळात या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे सर्वांचे लाडके मित्र, युवकांचे प्रेरणास्थान, युवकांचे अध्यक्ष राहुल पाटील शिंदे यांचाही वाढदिवस आहे. या सगळ्यामधनं एकच आम्ही प्रेरणा इतरांना देऊ इच्छितो की आपण वाढदिवस साजरा करत असताना आपल्या मुलाबाळांना कशा प्रतीचं शिक्षण देऊन उद्याचं भारताचं भवितव्य घडवत असताना आपल्याच घरातनं, आपल्या तालुक्यातनं एखादा जिल्हा अधिकारी, एखादा दुसरा राजेश पवार साहेब या राज्याचा मुख्यमंत्री का घडू नये यासाठी धडपडत राहावं, एवढी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चल दुसऱ्या.
संभाजी महाराज जयंती. श्रेया सो पल्लवी बळवंत पाटील वडजे, राहणार नायगाव, जिल्हा नांदेड, तालुका नायगाव. मी तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांची गर्जना म्हणणार आहे. महाराज क्षत्रिय कुलावतंस, महापराक्रमी, महातेजस्वी, शास्त्रवीर, बुद्धिनिष्ठ, चारित्र्य संपन्न शिवपुत्र श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ की जय. धन्यवाद.